सोलापूरच्या आर्या उमाप आणि भक्ती पवार या दोघींची टी ट्वेंटी सामन्यांसाठी महाराष्ट्राच्या एकोणीस वर्षाखालील महिला क्रिकेट संघात निवड करण्यात आली आहे.
बी सी सी I अंतर्गत होणाऱ्या राज्यस्तरीय टी ट्वेंटी सामन्यासाठी एकोणीस वर्षाखालील महाराष्ट्राचा महिला संघ घोषित करण्यात आला आहे. जवळपास दोन महिने प्रदीर्घ अशी निवड प्रक्रिया पार पडली. सव्वीस ऑक्टोबरपासून मुंबई इथं एकोणीस वर्षाखालील महिलांचे राज्यस्तरीय टी ट्वेंटी क्रिकेट सामने सुरू होणार असून यात सोलापूर जिल्ह्यातून आर्या उमाप आणि भक्ती पवार या दोघींची निवड करण्यात आली आहे. आर्या उमाप आणि भक्ती पवार या दोघींना स्नेहल जाधव, किरण मणियार, सारिका कुरुलकर, मानसी जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. मुंबईतल्या वानखेडे स्टेडियम आणि सचिन तेंडुलकर जिमखाना या मैदानावर महाराष्ट्र संघ हा दिल्ली, केरळ, गोवा, हैदराबाद आणि छत्तीसगड या संघांशी लीग सामने खेळणार आहे. त्यानंतर सहा नोव्हेंबरपासून कलकत्ता इथं पुढील फेरीचे सामने आणि अंतिम सामना होईल. दरम्यान आर्या उमाप आणि भक्ती पवार यांच्या या निवडीनिमित्त सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप माने, chairman Ranjitsinh Mohite Patil, vice chairman Shrikant More, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, मुकुंद जाधव, नितीन देशमुख, संयुक्त सेक्रेटरी धैर्यशील मोहिते पाटील आणि चंद्रकांत रेंबरसू यांच्यासह कार्यकारी सदस्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.